मध्ये आपले स्वागत आहे. 8 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून थाटात साजरा करण्यात येते. पण हा दिखावा नाही का? तर दुसरीकडे त्याच महिलाचे विज्ञापनमध्ये अश्लीलतेच्या प्रदर्शन प्रकाशित करून समाजात वेगळे वळण निर्माण होत आहे. तेजस्विनी विचारमंच महिला वकील सेलचे सदस्यांनी पत्रपरिषदेत समाचार व विज्ञापन माध्यमातून महिलांचे अर्धनग्न फोटोवर रोक लावण्याची मागणी करण्यात आली.
श्रीमती रोहिणी मुंदडा, ॲडव्होकेट रोहिणी मुंदडा ही सौ ममता चिंचवडकर, तेजस्वी विचार मंचाची संघटिका. सौ सुवर्णा चुटे या ॲडव्होकेट आहेत.
मांग पुरी नाही झाल्यास सुप्रीम कोर्टला जाण्याची तयारी केली आहे.
सौ लीनाताई सोळिंगे या पण वकील आहेत पेशाने आणि तेजस्वी विचार मंचाचं काम करतात.
हे नारी शक्तीचा अपमान आहे.
डॉक्टर शीला कुलकर्णी या सामाजिक कार्यकर्ते आहेत.
यांच्यावर
अशा आजकालच्या युगामध्ये जे
कानून त्याच वेळची मागणी केली आहे. जर आम्हीच मांग पुरी नाही झाली तर आम्ही ही लढाई कुठल्याही स्तरावर जाऊन रोक लावण्याचा प्रयत्न करू.
अश्लीलता वाढत चालली आहे, विकृतता होत चालली आहे, त्याच प्रकारे नारीचा सन्मान होत नाही कुठल्याही प्रकाराने, कुठल्याही ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये मग म्हणाल तुम्ही किंवा कुठेही OTTवर जाल, कुठेही प्रसारमाध्यमांवर जाल, कुठेही आमच्या नारीचा सन्मान होत नाही आहे.
तेजस्विनी विचारमंच आणि महिला वकील सेलचे सौ ममताताई चिंचवडकर, अनुजा परचुरे, ॲडव्होकेट सुवर्णा चुटे, डॉक्टर शीतल कुलकर्णी, श्रीमती रोहिणी मुंदडा उपस्थित होते.
नारी देहाचं विकृत चित्रण होत आहे, नारी देहाला उपभोग्य वस्तू म्हणून दाखवलं जातं आहे.
धन्यवाद.
ज्याचं गंभीर बाब जी आहे, ही जी गंभीर बाब आहे, त्याच्याकरता आज आम्ही गेल्या कित्येक वर्षांपासून याच्या विरुद्ध काम करतो आहोत. पण या युगामध्ये हे जास्त वाढीत लागलेलं आम्हाला दिसतं आहे, निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे आता इथे कुठेतरी कठोर कायदा करण्याची गरज आहे. कायदे खूप अस्तित्वात आहेत, पण हे सगळे कायदे जे आहेत ते डॉर्मंट आहेत, त्यांना काही अस्तित्वच नाही आहे. कारण समाजाकडनं कुठलाही कंप्लेंट जात नाही आहे, समाजाकडनं कुठलीच शिकायत तक्रार जात नाही आहे. त्यामुळे ही समाज जनजागृती करण्यासाठी आम्ही आता परत कटिबद्ध झालेलो आहोत. तेजस्विनी विचार मंचातर्फे मी हे सर्व समाजाला आव्हान करते की नुसतं मूकदर्शक म्हणून तुम्ही राहू नका, जे समोर दिसतंय ते बघू नका. कारण एक म्हण आहे की अन्याय सहन करने वाला जो है वो अन्याय करने वाले से भी ज़्यादा अपराधी होता है, क्योंकि वो अन्याय देखता है लेकिन कुछ बोलता नहीं. मग अशा प्रकारचं आम्ही समजा आमच्या पिढीला काय देणार आहोत, आमच्या नवीन पिढीला, आमच्या लहान मुलांना आम्ही काय देतो आहोत याचं समजा भान नसेल, समाज माध्यमाला नाही आहे पण मातृशक्तीला आहे, कारण आम्ही आई आहोत आणि आई ही जी आहे व्यापक आहे, ती फक्त आपल्या घरापुरती सीमित नाही. आईची व्यापकता जी आहे ती तेजस्विनी विचार मंचाने उचललेली आहे. आणि आता मी हा विडा उचलला आहे की अशा प्रकारची अपशब्द, स्त्री देहाचं प्रदर्शन, गालीगलोच, शिवीगाळ ही आता आम्ही दृकश्राव्य माध्यमातून सहन करणार नाही. हे आता सगळं सहन करण्याच्या पलीकडे गेलेलं आहे. ही मर्यादा त्यांनी भंग केलेली आहे. त्याच्यामुळे परत मातृशक्ती उग्र रूपामध्ये आपलं स्वरूप प्रगट करणार आहे. आणि या प्रकारची जी काही असामाजिकता चालू आहे ते बघणं देखील एक सामाजिक अपराध आहे आमच्याकरता. आम्ही देखील त्याच्यात दोषी आहोत. आम्ही सर्व मातृशक्ती जे आहे, कारण आमच्या हातामध्येच तर समाजाचे चित्र आहे. आम्ही समाजाला बनवतोय. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जग उद्धारी म्हणतोय, फक्त ही म्हण फक्त होणार आहे. या म्हणीला काही अर्थ राहणार आहे की नाही? म्हणून आम्ही आज इथे कटिबद्ध झालो आहोत की आम्हाला पण फ्रीडम ऑफ स्पीच आहे आणि या फ्रीडम ऑफ स्पीचद्वारे आम्ही आमचं लोकशाही तंत्र मार्गाने आणि न्यायालयीन प्रक्रियेद्वारा याचिका दायर करू, कंप्लेंट करू, समाज जनजागृती करू, महिला संघटनांना एकत्रित करू. महिला संघटनांनी हा आवाज केलाच पाहिजे की आम्हाला जे आवडत नाहीये, जे असभ्य वर्तन आहे, जे अपशब्द आहेत ते सेन्सॉर झाले पाहिजे. त्याच्यामुळे टेलिव्हिजन जो आमच्या घराघरात पोहोचलेला आहे आणि टेलिव्हिजनच्या माध्यमातून जे आमच्या घरामध्ये विकृती येते आहे, आमचे लहान मुलं बघतायत, आमची तरुण पिढी बघते, तरुण पिढीची भाषा बदलली आहे, फॅशन झाली आहे, ही एक शिव्या देणे फॅशन झाली आहे. भारताचा गौरव इतिहास विसरतायत लोक. तर हे आम्ही कदापि इथे सहन करणार नाही. आमच्या पिढीला आम्हाला चांगलं.